आपण पाहत आहात सर्वसामान्य जनतेचा आवाज, म्हणजेच YOG NEWS. बातमी अचूक व योग्य.
येवल्यातील भारम सबस्टेशन येथे आडसुरे गाव व वाघाळे येथील ग्रामस्थांनी दिले निवेदन. आडसुरे गावची डोंगरगाव फीडर तसेच वाघाळे गावची बिलोनी फीडर ही लाईट बिलोनी फीडरचा रिले जळाल्यामुळे गेल्या 10 ते 15 दिवसांपासून पूर्णवेळ येत नाही. कारण बिलोनी फीडरचा अतिरिक्त भार डोंगरगाव फीडरवरती टाकण्यात आल्यामुळे दोन्ही गावांना काही काही तास विद्युत प्रवाह सोडण्यात येत आहे. लाईट आल्यानंतरही त्या त्या वेळेत व्यवस्थित चालत नाही. शेतकऱ्यांच्या कांदा लागवडी चालू असल्याकारणाने लाईट पूर्णवेळ न आल्यामुळे शेतकऱ्यांचे पिकाला पाणी देणे शक्य होत नाही. आधीच शेतकरी अनेक अडचणींचा सामना करत आहे. त्यात महावितरणाच्या या हलगर्जीपणामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होत आहे. त्या संदर्भात युवा नेते नंदू सोमासे यांच्या नेतृत्वामध्ये भारम सबस्टेशनला सदर काम लवकरात लवकर करण्यासाठी चे निवेदन दिले. महावितरणाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी फोनवरून चर्चा केल्यानंतर त्यांनी आज संध्याकाळपर्यंत सदर फॉल्ट दुरुस्त करून विद्युत प्रवाह पूर्ववत करण्याचा शब्द सदर प्रसंगी दिला आहे. तसेच जर दिलेल्या वेळेमध्ये काम पूर्ण नाही झाले तर आंदोलनाचा इशारा दिला आहे. प्रसंगी युवा नेते नंदू सोमासे, आडसुरेगावचे पोलीस पाटील सुधाम चव्हाण, सरपंच राजाराम थोरात, दत्ता चव्हाण, विकास चव्हाण, महावितरणचे भारम सबस्टेशनचे कर्मचारी आणि आडसुरेगाव व वाघाळे येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. योग न्यूजसाठी भगवान रोठे, भारम.
आपण पाहत आहात सर्वसामान्य जनतेचा आवाज, म्हणजेच YOG NEWS. बातमी अचूक व योग्य.